नमस्कार मंडळी, तर आज आपण बेसन पिठाचा वापर न करता एका खास नवीन पद्धतीने चटपटीत कुरकुरीत पीठ मिरचीचा पदार्थ बघणार आहोत. चवीला एकच नंबर, शिवाय बनवायलाही अतिशय सोपी रेसिपी खूप छान व सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथे मी जाडसर 5 ते 6 अशा लांबक्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतल्या आहेत. तर सर्वात आधी आपण ह्या चिरून घेऊया. तर मिरची आपल्याला अशी मधोमध चिरून घ्यायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. मिरची चिरून झाल्यानंतर तुम्हाला यामधल्या बिया नको असतील तर तुम्ही काढू शकता, पण ह्या मिरच्या थोड्या कमी तिखट असल्यामुळे यामधल्या मी बिया काढणार नाहीये. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या सगळ्या छान अशा चिरून झालेल्या आहेत. थोड्या वेळासाठी आपण ह्या बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि अर्धा चमचा तेल यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा इतकं मी मौसूद मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं याला छान असं मुरू द्यायचं आहे. आपलं हे पीठ छान असं मुरतंय तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि त्यावरची सालही काढून टाकलेली आहे. आपण आता हे मॅश करून घेऊया. इथे मी हाताने याला छान अशी मॅश करून घेतेय.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे बटाटे छान असे मॅश करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. 1 चमचा चाट मसाला यामध्ये घालायचा आहे. नंतर अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालायची आहे. नंतर अर्धा चमचा धनेपूड यात घालायची आहे. त्यानंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यात घालायच्या. नंतर 1 बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपला हा चटपटीत मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा मिरच्यांमध्ये भरून घेऊया. आपण आता हा मसाला मिरच्यांमध्ये भरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला मिरच्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण आता ह्या मिरच्या थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इथे 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. हे पुन्हा आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं हे पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता चपातीप्रमाणे यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि सुक्या पिठामध्ये बुडवून याला पोलपाटावर ठेवून चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा चपातीप्रमाणे लाटून झालेला आहे. मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, हे बघा अशा पद्धतीने लाटून घेतलाय. आपण आता याच्या पट्ट्या कट करून घेऊया. तर पट्ट्या आपल्याला छोट्या छोट्या कट करून घ्यायच्या, हे बघा. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या छोट्या छोट्या पट्ट्या कट करून झालेल्या आहेत, हे बघा अशा पद्धतीने. आपण आता ह्या मिरच्यांवरती गुंडाळून घेऊया. तर इथे मी मिरची घेतलेली आहे आणि ही पट्टी इथे आपल्याला पॅक करायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि हे फिरवत फिरवत आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. तर इथे आपली ही पट्टी संपलेली आहे. पुन्हा आपल्याला दुसरी पट्टी तिथे जॉईन करायची आहे, हे बघा. पुन्हा याला गोल फिरवत आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. तर ही पट्टी आपली मिरचीला अशा पद्धतीने गुंडाळून झालेली आहे, हे बघा. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पट्ट्या मिरच्यांना गुंडाळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या मिरच्यांवरती पिठाच्या पट्ट्या लावून झालेल्या आहेत, हे बघा. आपण आता एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे, त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून याचं पातळ मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी घालूया, त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, ही रेसिपी एकदम नवीन आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर इतकी शेअर करा की ही रेसिपी महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरी जायला हवी.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पातळ मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं पातळ मी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मिरच्या बुडवून घ्यायच्यात आणि तेलामध्ये तळून घ्यायच्या. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलही आपलं छान असं गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये मिरच्या सोडून तळून घेऊया. त्यानंतर मिरचीवरती आपल्याला हे मिश्रण छान असं लावून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण लावून झाल्यानंतर ही मिरची आपल्याला तेलामध्ये सोडून तळून घ्यायची आहे. मिरच्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या मिरच्या आलटी-पलटी करत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या मिरच्या छान अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या तळून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या मिरच्या छान अशा तळून झालेल्या आहेत. हे बघा, आवाजावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की आपली ही मिरची किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.